काय रे दीक्षी? बघा माझा छोटा भाऊ या. शेंदुराची तयारी चालू आहे. हा, ही बघा आमची दीदी, सगळं चिखल तुडवत चालली आमची मेजवानी. जय हिंद मित्रांनो, मी चेझी the blogger एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आजचा ब्लॉग बनवायचा थिंग असा आहे का आज आम्ही चाललो आहे देवाला निवद घेऊन आमच्या गावाला. तर चला बघूया. ले चले भाऊ, चल ना. तर वरती नाही की धूर धूर पाऊस पण चालू आहे आणि खाली आहे, आम्ही भिजतो पण आहे हलका हलका. तर या आमच्या गाड्या आहे, ह्याच्यात चालू आहे आम्ही आता. आमच्या एक मागं आहे, तीन गाड्या काढून चाललो आहे आम्ही ते. आता यत्नाला फोटो काढायचा काय काढायचा आहेत ना? फोटो काढायचा का? <laughs> तर निघण्यासाठी थोडं डिले होतोय. ए भाऊ, अरे कधी निघायचं? चल ना आता. ओ वहिनी, चला ना आता. वहिनी काय कोलूप लावताय घराला. आता निघायचंच आहे. येत काय म्हणतो रे? हा, यत्ना गाडी पुसतोय.
चावी.
पुस रे. अरे चल ना भाऊ. भाऊ रेनकोट घालून आणि मला बिगर रेनकोटचं, म्हणजे मी फुल भिजायचं आणि पावसाची मजा घेत जायची. आणि त्यांनी बिगर रेनकोटचं मस्त मध्ये रेनकोट बिनकोट घालून आणि मी बिगर रेनकोटचा. वा. जस्ट आता मंदिरात एंटर झालो आहे. हे बघा, आमच्या गावाचं मंदिर आहे, आमच्या कुलदेवीचं मंदिर आहे, कुलदेवीचं. पाहुणे आमची देवी आहे. बघा, मंदिरात एंटर करतोय. हे बघा. मंदिरात म्हसोबाची मूर्ती.
हे थोडं पळत पाण्याने ओलं करून आणलं तिथे. ए दीदी.
हे बघा देवीची मूर्ती.
वर.
ही शेंदुराची तयारी चालू आहे. शेंदूर आणि तेल मिक्स करू राहिले. आणि हा माझा मित्र मल्हार. मल्हार, हाय कर.
हाय.
इकडं बघ, हाय कर.
हाय.
बघा, तुम्हाला मी आमच्या मंदिराच्या आसपास दाखवतो. हे बघा. हे माझ्या काकाचं घर आहे आणि हे माझ्या भावाचं घर आहे. आणि बघा, गावाजवळ हापसा. रिमझिम रिमझिम पाऊस पण चालू आहे. आरामशी मल्हार. काय रे, शाळेत गेला होता का? हा, खेळतोय आता तो. का वहिनी, तुम्ही पण आकड पूजाला आले का? <laughs> का ताई, तुम्ही कधी आले? मग आता काय करणार आता? राहून द्या ना, काय प्रॉब्लेम आहे? <laughs> काय व्हायच्या, कुठे चालला? मंदिरात का? हा माझा छोटा भाऊ आहे. याचं नाव बघा, याचं नाव दीक्षी आहे. काय रे दीक्षी? बघा, माझा छोटा भाऊ आहे हा. चुलत छोटा भाऊ आहे. काय म्हणतो भाऊ? कुठे तुझा मोठा? शाळेत गेला? अच्छा, हां, बरोबर. 5 वाजता सुटतो ना? तर ही दुसरी देवी आहे. जस्ट आमच्या घराच्या बॅक साईडलाच आहे, काकांच्या घराच्या बॅक साईडलाच आहे जस्ट ती देवी.
लक्ष्मी मातेचं मंदिर आहे.
ठेवले ना तिथे, ठेवले ना, मग ठेवायचे ना.
लक्ष्मी मातेचं मंदिर आहे.
कुठे दिसलं का?
मस्त.
तूच नाही किती.
एकदम जस्ट घराच्या बॅक साईडलाच आहे आमच्या.
एवढं झाड आहे.
आता जस्ट आम्ही म्हसोबाच्या मंदिराकडे चाललो आहे. वावरात आहे आमचं. एक पवित्र देवस्थान आहे, तुम्हाला दाखवतो. वावराच्या आत आहे.
खालचं दाखवा ना वावर.
हे बघा.
खालचं वावर दाखवा.
म्हसोबा मंदिर देवस्थान. रस्ता सुद्धा नाही जायला, पाय पाय वावरातून यावं लागतं, बांधा बांधातून.
ऊसात ते.
हे बघा, इकडं ऊसाचं बा. हे बघा, इथं अजून नांगरून घेले. आता पाय पाय चाललोय आम्ही इथून बांधा बांधाने. जरुरी कैसे हुआ. हे बघा. अरे बापरे, पडलो असतो आता गाईस. हे लय पवित्र देवस्थान आहे. एक मिनटं. पवित्र देवस्थान आहे आमच्या गावातलं, म्हसोबा महाराजांचं पवित्र देवस्थान आहे. तुम्हाला दाखवतो जवळून. हे बघा, म्हसोबा महाराज देवस्थान. इथं आम्ही चपला काढल्या. बघा, इथं चपला काढून बाय बाय. बघा, चितेगाव. हे हवन कुंड आहे, यज्ञकुंड.
आहे का तुम्हाला रे?
सॉरी.
चला, झेंडे बिंडे फिरवा मस्त की गारा.
म्हसोबा महाराजांचं पवित्र देवस्थान आहे.
हे काय मध्ये?
देवस आहे मध्ये इथं. ती बघा, सगळं ऊसाचं वावर आहे अजून सगळीकडून.
हळद कुकू त्याच्यात आहे ना. ते एक भात ठेवा.
इकडे बघ, येत्या वाजव रे. इकडे माझ्याकडे बघून वाजव ना. बोल म्हसोबा महाराज की जय जय.
तिकडे कसं वाजव, तिकडे मी वाजवतोय ना.
इकडे घ्या.
हे घ्या, ज्योत घ्या ही. आरती.
सुख करता दुःख हरता वादा विनाजी.
आरती घे आरती घे, आरती घे.
तिकडं पण पेटून घ्या जास्त. अगरबत्त्या.
बघा गाईस, मंदिराच्या बाजूला अजून एक मंदिर आहे छोटंसं, सत्याईचं मंदिर आहे. हे साती आसरा आहे ना, साती आसराचं मंदिर आहे. बघा हे तुम्हाला समोरून दाखवतो.
घ्या हात कुकू इकडं, हा.
बघा साती आसरा,
कोणी कोण पूजायचं कोण?
सात मूर्त आहे, साती आसरा.
पण आम्ही उष्ट करू.
आणि हे बघा झाड आहे एकदम जुनं,
असंच टाकू का?
वडाचं झाड बघा किती जुनं आहे. बघा किती जुनं वडाचं झाड आहे, हे बघू शकता.
काय पोरगं आहे, काय माहिती, बिनडोकपणाचा बाजारच नुसता.
हे बघा <laughs>
एकदा सांगितलं ना, डोक्यात बसतच नाही असं त्याच्या अजिबात.
तुम्ही बघू शकता बघा किती सुंदर सुंदर असा वावर आहे.
एकदा माणूस म्हटलं गप्प बसतं गप. काय आहे? नाही पडत, खरंच नाही पडत.
बघा वडाचं किती मस्त झाड आहे, किती जुनं झाड आहे वडाचं बघा.
घ्या, घ्या, घ्या. चला. नारळ वाहिलं का तेवढं?
ते तिकडं बी नाही येतच वाटत.
गाईस मंदिरापासून आलो तर आहे आम्ही आतमध्ये. बापरे, आता जायला अवघड पडून राहिलं, कारण की सगळा पाऊस झाल्यामुळे सगळं जो बांध आहे तो पूर्ण वल्ला झालाय. बघा सगळा वल्ला झालेला बांध आहे. कसा यज्ञेश सटकतोय का रे चालायला? मी तर फुल सटकू राहिलो, माझ्या पुरा पायाला माती लागली.
काढून घ्या हातात.
काय म्हणतो वहिनी?
हातात चप्पल घ्या ना बाई.
<laughs> विशाल काय रे सटकू राहिला का?
काय आहे महाराज, तुम्ही पुढे गेले निघून.
हा गवतावरून चालतो.
जाताना चाल राहिले.
ची दीदी सगळं चिखल तुडवत चालली.
जाते व.
दीदी सगळं चिखल तुडवत चालली.
तुम्ही
हा, लागलं दिदीच्या पायाला. मामी आले का बरोबर? चला. सगळे चपला घसू राहिले रस्त्यावर. हे बघा, सगळ्या चपला घसू राहिले रस्त्यावर. मी घसू राहिलो चपला. सगळ्या चपलाला माती लागली गाईस. बघा, सगळ्या मामीच्या चपलाला. जस्ट आता घरी आलोय, पूर्ण पाऊस चालू आहे बाहेर, पूर्ण भिजलो, कपडे बिपडे चेंज केले. जस्ट आताच आलो घरी आणि कपडे चेंज करू. आता तुम्हाला दाखवतो आम्ही मेजवानी काय आमची खायची. आमची मेजवानी हे बघा, खीर, पुरी, कुलडाई. हे बघा कुलडाई. हे बघा, काय काय मेजवानी आमच्याकडे खायला. म्हणजे भात नाही का? भात नाही खात भाऊ, याच्यावर भात नाही होणार. पुऱ्या बनवले, पुऱ्या आणि खीर सुद्धा आहे. चला, आजसाठी इथपर्यंतच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि यार प्लीज यार, तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे, तर जर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा दाखवा. धन्यवाद.